सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरात हिंद रेक्टिफायर लिमिटेड कंपनीतील सिक्युरिटी गार्डला चाकूचा धाक दाखवत कॉपरचे पाईप चोरी केले आहे. या संदर्भात MIDC Sinnar police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची तात्काळ दखल घेत घटनास्थळाची पाहणी केली असता प्रत्यक्षदर्शनी व्यक्तीच्या वर्णनावरून ही चोरी इगतपुरी तालुक्यातील संशयितांनी केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. आरोपीची सखोल चौकशी केल्यास या गुन्ह्यामध्ये सुनील सोनार, इस्माईल खान यांच्यासह इरसाद उर्फ लंबू अली, संतोष उर्फ राहुल हिरवे, हर्षद बेंडकुळी, रवी पगारे, वैभव मुकणे, राहुल बोडके, आरोपी इसाद उर्फ लंबू हे सहभागी केल्याची कबुली दिली आहे. वरील सर्व आरोपींनी चोरी केलेली आहे. सदरचा गुन्हा संदर्भातील कारवाई नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी यांनी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.